वाशिम नगर परिषदेच्या निवडणुकीकरिता आज मतदान होत असून शहराच्या राजकीय भवितव्याचा फैसला मतपेटीत बंद होणार आहे. नगराध्यक्ष पदासह बत्तीस नगरसेवकांच्या जागांकरिता सकाळपासूनच मतदान केंद्रांवर मतदारांची गर्दी पाहायला मिळाली आहे.
वाशिम नगर परिषद निवडणुकीसाठी एक नगराध्यक्ष आणि बत्तीस नगरसेवकांच्या जागांसाठी आज मतदान प्रक्रिया सुरू आहे. या निवडणुकीसाठी एकूण पंच्याहत्तर हजार सत्तर मतदारांची नोंद असून त्यामध्ये छत्तीस हजार पाचशे एकेचाळीस महिला तर अडतीस हजार पाचशे बावीस पुरुष मतदारांचा समावेश आहे. नगराध्यक्ष पदासाठी आठ उमेदवार निवडणूक रिंगणात असून सोळा प्रभागातील बत्तीस सदस्य पदांच्या जागांसाठी एकूण एकशे बहात्तर उमेदवार आपले नशीब आजमावित आहेत. वाशिम शहरातील सोळा प्रभागांसाठी तीस शाळांमध्ये एक्क्याऐंशी मतदान केंद्रे उभारण्यात आली असून सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया सुरळीतपणे पार पडत आहे. मतदान प्रक्रिया शांततेत पार पडावी यासाठी प्रशासनाच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून निवडणूक अधिकारी, कर्मचारी व पोलीस यंत्रणा सज्ज आहे. लोकशाहीच्या या महत्त्वाच्या प्रक्रियेत नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
वाशिम नगर परिषदेच्या निवडणुकीत आजचा दिवस अत्यंत निर्णायक ठरणार असून मतदानानंतर आता सर्वांचे लक्ष निकालाकडे लागले आहेत. वाशिममधील राजकीय समीकरणे नेमकी कशी बदलणार हे निकालातून स्पष्ट होईल.